दंडवत प्रणाम. श्री गोविंद प्रभू महाराज की जय. रिद्धपूर चरित्र. लीळा क्रमांक बावीस. तस्करनीत पटी कथन. एकदा राऊळ टीकोपाध्यांच्या वाड्याबाहेर पलंगावर विश्रांती घेत होते. गावातला कुणी एक आला आणि राऊळांची पासवडी, सुती जाड अंगावर पांघरायचे वस्त्र, चादर घेऊन गेला. राऊळांनी त्याला पासवडी घेऊन जाताना पाहिले, पण तरी राऊळ गप्प राहिले. तो माणूस गेल्यानंतर राऊळ म्हणाले, आवो तुची पासवडी चोरे नेली वो चोरे नेली वो. आबाईसा म्हणाल्या, म्हाईंभटो, गोसावी काय म्हणताती? म्हाईंभटांनी बाहेर येऊन पाहिले तर श्रीमूर्तीवर पासवडी नव्हती. म्हाईंभटांनी आबाईसाला येऊन सांगितले, गोसावी यांची पासवडी चोरे नेली. आबाईसा घाबरून म्हणाल्या, धावा धावा म्हाईंभटो. ह्यावर म्हाईंभट म्हणाले, गोसावी तयासी पासवडी दिधली, आता काय धावो? राऊळांनी चोराला पासवडी नेऊ दिली, आता आपण धावून काय करायचे? पूर्वपाठानुसार लीळा खालील प्रमाणे आहे. एके दिवशी राजमठाच्या ओसरीवर प्रवेश केल्यानंतर डाव्या हाताच्या बाजूला रावळांचे आसन होते. महादाईसाने राऊळ रात्री पांघरतात ती पासवडी धुतली आणि मठा बाहेर ओसरीवर मठासमोर वाळत घातली. राऊळांना विनंती केली, जी जी, पासवडीची से करावी जी, पासवडीकडे लक्ष द्यावे जी. असे राऊळांना सांगून त्या आपल्या पुढच्या कामासाठी गेल्या. तेव्हा चोर पासवडी घेऊन गेला. काही वेळाने महादाईसा पासवडी पाहायला आल्या तर पासवडी तिथे नव्हती. इकडे तिकडे शोधली पण सापडली नाही. म्हणून महादाईसाने राऊळांना विचारले, जी जी, एथ पासवडी वाळत होती, ते काय झाली जी? राऊळ म्हणाले, आवो मेली जाय, ते चोरे नेली म्हणे. महादाईसा म्हणाल्या, जी जी, नेवो कैसी दिधली जी, सांगाची ना कैसी जी. राऊळ म्हणाले, आवो मेली जाय, हे काय आता सांगितले. असे म्हणून राऊळांनी हास्य स्वीकारले. दंडवत प्रणाम. व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.